गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा तिकीट डिक्लेअर झाल्यापासून तर आजच्या क्षणापर्यंत मला सुरुवातीपासून विश्वास होता की ही सीट शंभर टक्के विकासाच्या जोरावर आपण निवडून देऊ आणि आज सर मोठ्या <laughs> मोठ्या ठिकाणी आज आपण निवडून आलेलो आहोत याचा सगळ्या सर्वार्थाने आम्हाला आनंद आहे सुरुवातीला कुठेतरी आपण आपला म्हटल्याची खंत झालेली होती मात्र आज आपण ते सिद्ध करून दाखवलेलं आहे बांगड्या भरणं हे आमचं सवाशीचं लक्ष नसतं पण बांगड्या भरणारे हात कमजोर नसतात हे मी वेळोवेळी म्हणत होते तेव्हा आम्हाला जर कोणी आपला समज तर त्यांचा गैरसमज आहे वेळ पडत आहे ह्या हात तलवार म्हणून सुद्धाची ताकद ठेवतात ते मला वाटतं वेळोवेळी प्रत्येक पदावर बसताना आम्ही एक सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो पण कुठे आम्हाला आपला म्हणून इनोड जातात त्याचा दुःखही येऊ काही अनेक वेळा तुम्हाला संकटात सुद्धा काही कधी रडताना पाहिलं नाही आज मात्र आनंदाच आपल्या कळत होते आज आनंदाचा जर क्षण नसला तरी एका डोळ्यात अश्रू पण आहे आज उदयजी माझ्यासोबत नाही आहेत आयुष्यात त्यांचं स्वप्न होतं की मी ह्या पदापर्यंत जावं आज त्यांचं हे स्वप्न पूर्ण होतंय पण ते आज माझ्यासोबत नाही पण आज सगळे माझे भाऊ माझी बहिणी आमचे सगळे नेते सन्माननीय गिरीश भाऊ महाजन दादा सगळे राजूमामा होळे आमचे गुलाबभाऊ अनिलदादा दादा नावा आमचे चिम

वाट न बघतात वाट टक्के बघता एका जनरल जागेवर देऊन खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान या माध्यमातून आहे आणि आज आम्हाला आनंद आहे की आज आम्ही नेहमी लोकसभेच्या खासदार मनाची आनंद आहे आणि हे करण्यामध्ये आमचे पंतप्रधान मोदी आमचे अमित शहा जे पी नड्डाजी आमचे देवेंद्रजी फडणवीस आमचे साहेब शिंदे साहेब आदित्य संकट मोचन जे माझ्या पाठीमागे खंबरपणे उभे हो आहेत गिरीभाऊ महाजन आणि सगळे माहितीचे आमचे गुलाब भाऊ आणि त्याचा सगळे नेते आमचे सगळे पदाधिकारी मंगेश दादा सावली सारखे सगळे उभे होते आणि त्याचा मला खरोखर आनंद आहे या कामात आमचे किशोर आप्पा आहेत आमचे राजू मामा भोळे आहेत आणि आमचे चिमन आबा सगळे खंबीरपणे माझ्या पाठीशीभ राहिले याचा मला सगळ्याला आनंद आहे की अबला मिळणाऱ्या लोकांना आज त्या ठिकाणी त्यांनी सगळ्यांनी सोबत राहून मला सबला तसं हे सिद्ध